Sandhya Live.
स्वर्गीय नामदार चंदूकाका जगताप यांच्या सातव्या पुण्यस्मरणानिमित्त विनम्र अभिवादन. भव्य भजन स्पर्धा दोन हजार पंचवीस उद्या एकोणतीस आणि तीस जानेवारी रोजी संत सोपानदेव मंदिर सासवड येथे आयोजित करण्यात आली. सासवड सांस्कृतिक मंडळ आणि बोपगाव भजनी मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने ही स्पर्धा होती. भजन मंडळांसाठी उत्तम संधी आणि आकर्षक बक्षिसे, भक्तिमय वातावरणाचा आनंद घ्या. नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. मंचर नगर पंचायत टाकत असलेल्या कचऱ्याला स्थानिक ग्रामस्थांनी विरोध केलाय. त्यामुळे नगरपंचायत प्रशासनाने या ठिकाणी कचरा टाकू नयेत, त्यासाठी पर्यायी जागा उपलब्ध करावी, अन्यथा वेळ प्रसंगी तीव्र आंदोलन केलं जाईल असा इशारा स्थानिक नागरिकांनी दिलाय.
नेहमीच मंचरमधील समस्या याच्यासाठी मी सगळीकडे फिरत असतो, प्रवास करत असतो. जनसंपर्क सेवा अभियान आम्ही चालू केलेलं आहे. त्या अभियानामध्ये शिंदेवाडी या ठिकाणी गेलो, त्याच्यानंतर आपण चांडोली, जुना चांडोली रोड आहे त्या ठिकाणी गेलो. त्यावेळेला सगळे ग्रामस्थ आपल्याकडे आले आणि सांगितलं की तुमची भेट पाहिजे आम्हाला ऑफिसला. त्यावेळेला ऑफिसला ही सगळी साठ सत्तर जण ग्रामस्थ आले आणि त्यांनी सांगितलं ह्या कचरा डेपोमुळं आम्हाला खूप त्रास होतोय. मग ते म्हटले हा हे निवेदन देताना तुम्ही आमच्यावर पाहायला चला. मग आम्ही स्वतः मी यांच्याबरोबर गेलो, अंगणवाड्यांमध्ये गेलो, त्यांनी विहिरीचं पाणी दाखवलं, त्यांनी त्या कचरा डेपोपासून जवळ असलेल्या पोलीस क्वार्टर्स दाखवल्या, जवळ असलेले एन ए प्लॉट्स दाखवले जिथे शहरीकरणाला परवानगी दिलेली आहे. त्याच्यानंतर आदिवासी भागातील मा मुलींचं हॉस्टेल त्या ठिकाणी आहे, पोलीस स्टेशन आहे. तर ही सगळे जे प्रदूषण जे आहे त्या ह्या सगळ्यांना त्रास होत आहे. आजला त्या पोलीस क्वार्टरमध्ये कुणी राहत नाही आहे. त्या अंगणवाडी सेव सेविका आहेत त्यांचा आम्ही मुलाखत घेतलं तर त्या म्हटलं ज्यावेळेला कचरा उचलला जातो त्यावेळेला आम्हाला अंगणवाडी सोडून द्यायला लागतात. म्हणजे अशी परिस्थिती आम्ही अनुभवली. मग म्हटलं आपण याच्यावरती काहीतरी मार्ग काढला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचा हा कचरा डेपो होत असताना तिथे किंवा त्याला मान्यता दिली, तिथं चार कोटी पाच कोटीचा नवीन प्रोजेक्ट येतो. एवढा मोठा प्रोजेक्ट येत असताना ग्रामस्थांची ती ग्रामस्थ परत कार्यकर्ते समाजसेवा करणारे लोक ही जी गावाचे महत्त्वाचे घटक आहेत ह्या लोकांना विश्वासात घ्यायला पाहिजे होतं. ज्या भागात प्रोजेक्ट होतं त्या भागातील लोकांना समजून सांगायला पाहिजे होतं. आम्ही म्हणत नाही का हा प्रोजेक्ट होणारच नाही, भविष्यात पण पोल्युशन होणार नाही, आम्ही मान्य करतो का प्रोजेक्ट चालू झाल्यानंतर बाबा हे पोल्युशन होऊ शकणार नाही आहे. पण हे सगळं करत असताना गावाला कोणतरी वाली आहे का नाही, तुम्ही नागरिकांना विश्वासात घेतलं पाहिजे. ज्या ठिकाणी प्रोजेक्ट होतोय त्या ठिकाणी विश्वासात घेतलं पाहिजे. हा पाच कोटीचा प्रोजेक्ट पाच एकर जागा मंचर गावची देत असताना आम्हाला कुणालाही विश्वासात घेतलं नाही, कुणालाही विचारलं नाही. म्हणजे मलाच नाही तर कुठल्याही पक्षाच्या कार्यकर्त्यांना विचारलं नाही, ग्रामस्थांना विचारलेलं नाही. तर हा मनमानी कारभार अत्यंत चुकीचा आहे. दुसरी गोष्ट, आज आजची वस्तुस्थिती अशी का त्या ठिकाणी पोल्युशन होतंय, विहिरींचं पाणी खराब झालेलं आहे.
हे सगळं आपण अनुभवतोय, शाळांना प्रदूषण होतंय. तर हे बंद करण्यासाठी तर आपण पर्यायी जागा शोधणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि जोपर्यंत पर्यायी जागा मिळत नाही तोपर्यंत महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्ड असेल, बाकीच्या एजन्सी आहेत साहेब, का त्या ठिकाणी ते कचरा उचलून नेतात. मग आपण आजला जर हिशोब काढला, जे आपण एक कोटीचं टेंडर दिलं आहे त्या टेंडरच्या किमतीमध्ये आपल्याकडून इथून कचरा घेऊन त्यांना गव्हर्नमेंटनी स्वतंत्र डम्पिंग ग्राउंड दिली, त्यांना परवानग्या दिल्या, त्याचं वर्गीकरण करतात, त्याच्यावर प्रोसेस करतात, मग ते प्लास्टिकचा योग्य ठिकाणी वापर होतो. म्हणजे मंचरमध्ये टाकायची गरजच नाही. जोपर्यंत आपला प्रोजेक्ट चालू होत नाही तोपर्यंत मंचरमध्ये हा कचरा टाकू नये. आणि प्रोजेक्ट चालू झाल्यानंतर प्रायोगिक तत्वावरती आपण अनुभव घेऊ. जर पोल्युशन होतच नसेल, त्याच्यापासून कोणाला त्रास नसेल तर हा प्रोजेक्ट चालू करावा. पण तोपर्यंत आपण ह्या पर्यायी सगळ्या मार्गाचा अवलंब करावा. आमच्याकडे पण काही पार्ट्या आहेत का त्या आजला ह्या भावानं कचरा घ्यायला तयार आहेत का तिथं नगरपंचायतचा फायदा होईल. म्हणजे प्रोजेक्टला विरोध नाही, प्रोजेक्ट ज्यांनी निधी टाकलाय त्याला विरोध नाही आहे, तर सगळ्यांचं स्वागत आहे. पण एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण पाच एकर जर क्षेत्र फक्त कचऱ्यासाठी गुंतवणार असो तर त्याच्यातून आपण किती उत्पन्न मिळवणार आहे? उत्पन्न मिळवत असताना त्याचा प्रदूषणाला काही त्रास होतोय का? त्या प्रोजेक्ट कचऱ्याच्या प्रोजेक्टच्या ऐवजी आपण तिथं काही एखादं इंजिनिअरिंग कॉलेज तर आहे आपल्याकडं, I T I college आणू शकतो का? अजून बाकी काही करता येऊ, म्हणजे मंचरमध्ये जागा फार मोठे शिल्लक नाही आहेत आता. मग जागेचा वापर करत असताना तुम्ही नागरिकांना विश्वासात घेतलं पाहिजे. ह्या जागेचा वापर आपण कचरा व्यवस्था व्यवस्थापनाकरता करतोय, मग आपल्याला त्याची प्रायोरिटी लावता येईल का आजला मंचरमध्ये जागेची सगळ्यात प्रायोरिटी कशा करताय? मग आपण आमचं म्हणणं आहे, आमचा प्रोजेक्टला विरोध नाही, निधी आणणाऱ्यांना विरोध नाही, तेवढे आमच्या माफक अपेक्षा आहेत. आम्ही या पत्रकार परिषदेतर्फे सी ओ साहेबांकडे ह्या मांडतोय.
प्रकल्पाला तुमचा विरोध नाही, फक्त नेमकं काय म्हणायचं तुम्हाला?
प्रकल्पाला नाही आहे, प्रकल्पाला विरोध नाही, पण प्रकल्प करताना जी जागा निवडतोय आपण ती जागा प्रायोरिटी ठरवली का? सगळ्या ग्रामस्थांना आपण विचारात घेतलंय का? हो, ह्या प्रकल्पाच्या ऐवजी अजून खूप प्रकल्प आहेत का तिथं आपल्याला खऱ्या अर्थानं मंचरला गरज आहे. मग आपण हा प्रकल्प करत असताना आजला पर्याय आहेत आपल्याकडं का? बाकीच्या एजन्सी या ठिकाणी येऊन कचरा घेऊन जातात, ऑलरेडी त्यांचे प्रोजेक्ट तयार झालेले आहेत आणि ते त्या कचऱ्यावरती व्यवस्थापन करतायत ते. मग भोसरीचा कचरा जातो, चाकणचा जातो, तळेगावचा जातो, राजगुरुनगरचा जातो, त्याच एजन्सी आपल्याकडनं घेऊन जायला पण तयार आहे. आणि आम्ही जर हिशोब काढला तर आजला मला वाटतं आपण जो खर्च करतोय आजला त्या खर्चाच्या कमी खर्चामध्ये सुद्धा हा मार्ग निघतोय. त्याच्यामध्ये जे माझं जे ज्ञान आहे त्याच्यानुसार मला जी मिळालेली माहिती आहे ती अशी आहे का आपण त्याच्यात मार्ग काढू शकतो.
हा प्रकल्प रद्द जर झाला नाही, समजा तुमची जी मागणी पूर्ण झाली नाही, तर तुमचा येणाऱ्या दिवसामध्ये काय इशारा आहे?
या हा जर रद्द झाला नाही तर ग्रामस्थ, शेतकरी जे ह्या प्र प्रकल्पामुळं ज्यांना त्रास होणार आहे ही सगळी लोक या ठिकाणी एकत्रित बसून आम्ही निर्णय घेऊ. पहिल्यांदा सर्व जे पदाधिकारी आहेत किंवा सर्व पक्षाची लोक आहेत त्यांच्यावर आम्ही एक मीटिंग करू चांगली. सर्वपक्षीय आंदोलन ह्या ठिकाणी चालू करायला लागेल आपल्याला. हा विचार सगळ्या पक्षांच्या स बैठकीत मांडून आपण तो निर्णय घेऊ त्याच्यामध्ये. मग तालुक्याचे आपले प्रतिनिधी आहेत, वळसे पाटील साहेब असतील, शिवाजीराव दादा असतील, यांनाही विश्वासात घेऊ, यांच्यावर एकदा मीटिंग करू आणि सगळे मिळून मार्ग काढू याच्यामध्ये.
ह्याबाबत सीओनशी आपली चर्चा झाली असं तुम्ही म्हणता, पण त्यांचं काय उत्तर येत आहे, काय सांगतायत ते?
सीओची चर्चा झाली माझी, त्यांचं म्हणणं आहे की हा प्रोजेक्ट चालू झाल्यानंतर आपल्याला निश्चित फायदा होणार आहे, भविष्यात होणार आहे, आम्हाला मान्य होणार का नाही माहीत नाहीये, पण त्यांच्यावरती जरी विश्वास ठेवला आपण, आमच्या अडचण नाही, त्यांनी विश्वास ठेवला, पण तोपर्यंत तुम्ही कशाला आता जे व्यवस्थापन होतंय त्याचं तो आपण कशा करता रिस्क घ्यायची. ते समजा भविष्यामध्ये होणार आहे, झाला त्याचे रिझल्ट आपल्याला माहीत नाही. असे प्रोजेक्ट कुठे चालले तर त्यांनी फक्त जिल्ह्यामध्ये बारामतीचं नाव सांगितलं. बारामती आणि आपले बाकीच्या जिल्ह्यामध्ये नगरपंचायतीमध्ये खूप मोठा फरक आहे. बारामती खूप पुढे गेलेलं आहे, ते प्रोजेक्ट चालू शकतात, त्यांचं उत्पन्नाचं साधन असेल, त्यांच्याकडे सगळ्या गोष्टी असतील. बारामती सोडून त्यांनी कुठलंही सांगितलं का असा प्रोजेक्ट महाराष्ट्रामध्ये किंवा याच्यामध्ये चालू आहेत आणि ते सक्सेस झालेले आहेत. मग आपण त्या ठिकाणी आजला आपण नव्यानं नगरपंचायत होते तर आपण एवढा मोठी मोठा निधी त्या ठिकाणी का टाक
स्वरात मी मंचर जुना चांडोली येथील रहिवासी असून आहे आणि विषय असा आहे का जो प्रस्तावित कचरा डेपो किंवा कचरा व्यवस्थापनचा प्रकल्प आहे हा जुना चांडोली रोड आवटे कॉलेजच्या तिथे होत आहे. तर मेन विषय असा आहे का जो कचरा डेपो जिथे होतोय त्याच्या एक पाचशे मीटरच्या आतमध्ये अण्णासाहेब आवटे कॉलेज आहे, आपण इथे बघू शकता. तर एक पाचशे मीटर अंतरावर आवटे कॉलेज आहे, शिंदेवाडी तीनशे मीटर अंतरावर आहे. परत हा जुना चांडोली परिसर आहे हा पाचशे मीटर आहे. परत तिथं एक चारशे मीटर अंतरावर मंचर पोलीस स्टेशन आहे. तर आमच्या पिण्याच्या पाण्याचे मेन स्तोत्र विहिरी वगैरे असतील हे तिथं एक चारशे साडेचारशे मीटर मीटर अंतरावर आहे. आणि प्रस्तावित मंचर सिटी नवीन येणे प्लॉट झाले हे कमीत कमी साडेतीनशे अंतर साडेतीनशे मीटर अंतरावरती आहेत. त्यानंतर आता आमचं मेन असं दावणमलिक देवस्थान हे फक्त त्या कचरा डेपोपासून एक तर फक्त दीडशे मीटर अंतरावर. आणि जर सी ओ साहेबांनी सांगितल्याप्रमाणे का आम्ही ज्या मंजुरी आणल्यात पर्यावरण नियंत्रण प्रदूषण नियंत्रण मंडळ असो किंवा इतर काही असतील या सर्वांच्या याच्यामध्ये पाचशे मीटर अंतरामध्ये हे सगळं नको आहे, नागरी वस्ती नको आहे, काही नको आहे, पण हे सगळं त्या पाचशे मीटरच्या आतमध्ये येते, ज्याचा त्रास म्हणजे आम्ही सर्वजण तिथंच आहेत, त्याचा त्रास आम्हाला खूप होतोय. आणि त्यांचं असं म्हणणं येतं का कचरा डेपो आम्ही म्हटलं तिथं नको का पर्यायी जागा द्या. मंचर नगरपंचायत हद्दीमध्ये पर्यायी जागा खूप उपलब्ध आहेत, त्याचा विचार सीओनी करावा आणि पर्यायी जागा त्यांनी शोधून द्यावी. जागा भरपूर आहेत, शोधल्या तर सापडतील, भरपूर पर्यायी आहेत, त्याच्यावर फक्त त्यांनी सकारात्मक विचार करावा आणि आमचं आरोग्य धोक्यात न घालता आणि अजूनही कोणाचं आरोग्य धोक्यात येऊ नये अशी काळजी घेऊन कचरा व्यवस्थापन प्रकल्प करावा, एवढीच आमची मागणी आहे आणि त्यांनी त्याचा सकारात्मक विचार करावा.
तर नगरपंचायतीच्या सीवनच्या म्हणण्यानुसार त्यांनी आरोग्य विभाग किंवा बाकीच्या विभागांकडून परमिशन घेतले असते तर त्याच्या आजूबाजूला पाचशे मीटरच्या अंतरावरती वस्ती नसताना सुद्धा परमिशन कशा दिल्या गेल्या हा विषय महत्त्वाचा. आणि त्याच्यानंतर आम्ही प नगरपंचायतीला पत्रव्यवहार केला होता, निवेदन दिलं होतं पंधरा दहा दोन हजार चोवीसला. तर त्यांनी आम्हाला असं सांगितलं आहे का पर्यायी जागा उपलब्ध झाल्यानंतर तुम्हाला सांगण्यात येईल का घनकचरा व्यवस्थापन दुसरीकडे हलवण्यात येईल, अशी पुढील कारवाई सर्व नागरिकांना विचारात घेतल्यानंतरच केली जाईल असं सांगण्यात आलेलं आहे.
या ठिकाणी मंचरचा जो अ, कचऱ्याचा प्रकल्प आहे तो असा आहे, प्र अ, मंचरचा प्रकल्प आहे तो आहे ना गावापासून चार ते पाच किलोमीटर अंतरावर असावा असा असतो. पण जो प्रकल्प आहे तो आहे ना गावापासून इथले चारशे ते पाचशे मीटर अंतरावर आहे. त्याच्या शेजारी जे वस्ती आहेत, शिंदेवाडी असेल, लोंढेमळा असेल, थोरातमळा असेल, त्या वस्त्या दोनशे ते तीनशे मीटर अंतरावरच आहे. आणि ते हा म्हणजे नाही का त्याच्यामुळे ना या वस्त्यांना खूप त्रास आहे. आमचा प्रकल्पाला विरोध विरोध नाही, आमचा जागेला विरोध आहे. तुम्ही शंभर टक्के प्रकल्प करा, पण त्याला पर्यायी जागा शोधा, असं आमच्या सगळ्या ग्रामस्थांची मागणी आहे.
आणि आमचा विरोध हा कायम राहणार आहे, त्याच्यात कोणतीही आमची भूमिका बदलणार नाही. प्रकल्प त्या जागेवरती नको आहे आम्हाला.
त्या प्रकल्पाच्या ज्या प्रकल्पामुळं त्या वस्तीतल्या लोकांना खूप त्रास होतो. त्याचा
आतापर्यंत वीस ते बावीस वर्ष आतापर्यंत आम्ही त्रासच सहन करीत आलेलो आहे. याच्या पुढे आता आम्हाला सुखाने राहण्याचे आम्हाला हे द्यावा या नगरपंचायतनी.
आणलाय याचा कचऱ्याचा तो आणताना तिथलच्या अं, जी ग्रा अं, ज्या ग्रामस्थ आहेत वस्त्यांवरती त्यांना विचारात घ्यायला पाहिजे होतं. तो प- जो- जो प्रकल्प आहे, जी समस्या आहे आमची याची, ती पंधरा ते वीस पंचवीस वर्षापासून आहे. त्यामुळे ना तिथं आधी दवंडी पेट ही घ्यायला पाहिजे होती, सगळ्यांना विश्वासात घ्यायला पाहिजे होतं, मग तो मंजूर करायला पाहिजे होता.
तुम्हाला विश्वासात घेतलं नाही थोडक्यात.
घेतलं नाही कोणी डायरेक्ट.
ग्रामसभेत ठराव वगैरे त्यांनी करायला पाहिजे होतं, पण तो केलेला नाही.
त्यांचा त्यांनी मनमानी कारभार केलेला आहे.
शिंदेवाडी. अ, माझ्या आजूबाजूला अ, पलीकडून थोरातमाळा, अ, इकडं लोंढेमाळा, शिंदेवाडी असा परिसर असून अ, मंचर ग्रामपंचायतीकडून सन दोन हजार दोन हजार ते दोन हजार एक सालापासून अ, कचरा टाकला जातो. ह्या कचऱ्यामुळे अ, आजूबाजूला भयंकर अशी दुर्गंधी पसरते. त्यावेळी माझ्या माहितीप्रमाणे वीस वर पंचवीस वर्षापासून हा कचऱ्याचा समस्या अ, संबंध सगळ्या लोकांना शिक्ष म्हणजे विद्यार्थी असो, शाळेत जाणारे, अ, शेतकरी असो, सगळ्यांना ह्या अ, कचऱ्याचा खूप त्रास होत आहे. त्यावेळेला तो कचरा पेटून दिल्यामुळे त्याची दुर्गंधी आणि त्या धुरामुळे श्वसनाचे विकार वगैरे अ, बरेचसे लोकांना झालेले आहेत. अ, त्यापासून निघणारे अ, वायू म्हणजे कार्बन डायऑक्साईड, कार्बन मोनॉक्साईड वगैरे अनेक प्रकारचे विषारी वायू यामुळे लोकांना त्यावेळेला म्हणजे अ, वीस बावीस वर्षापासून श्वसनाचे वगैरे आजार बऱ्याच लोकांना दम्याचे आजार झालेले आहेत. त्या संदर्भात आपण म्हणजे स- सगळ्या ग्रामस्थांच्या मदतीने आम्ही दोन हजार तेरापासून पत्रव्यवहार केलेले आहेत. मंचर ग्रामपंचायतीला पत्रव्यवहार केलेत, ग्रामसेवक अधिकारी म्हणजे ग्रामविकास अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार केले होते त्यावेळेला. त्यानंतर मंचर ग्रामपंचायतीला आपण निवेदन दिलं होतं कचरा डेपो हलवण्यासंदर्भात आठ अकरा दोन हजार तेरा सालापासून. त्याच्यानंतर एक पत्र आपण मंचर पोलीस स्टेशनला दिलं होतं, एकतीस पाच दोन हजार चौदाला पण दिलं होतं. त्यानंतर पंचायत समितीचा आरोग्य विभाग, तालुका आरोग्य अधिकारी यांना पण आपण एक पत्र त्यावेळेला एकतीस पाच दोन हजार चौदाला दिलं होतं. त्यानंतर माननीय गटविकास अधिकारी साहेब आंबेगाव तालुका त्यावेळेला त्यांना पण आपण एक ह्या कचऱ्यासंदर्भात एक पत्र दिलं होतं. माननीय आदरणीय खासदार शिवाजीराव आढळराव पाटील साहेब यांना पण आपण त्यावेळेला एक पत्र दिलं होतं. आणि माननीय तहसीलदार साहेब आंबेगाव त्यांना पण त्यावेळेला आपण एक लेटर दिलं होतं. जिल्हा परिषदेचा आरोग्य विभाग पुणे जिल्हा त्यांना पण आपण एक त्यावेळेला पत्रव्यवहार केला होता. त्यावेळचे आरोग्यमंत्री आदरणीय सुरेश शेट्टी साहेब यांना पण आपण एक लेटर दिलं होतं आणि पुणे जिल्हा परिषदेचा आरोग्य विभाग यांच्याशी आपण पत्रव्यवहार केले होते. तर या सगळ्यांनी मंचर ग्रामपंचायतीला त्यांनी सूचना केल्या होत्या का तिथं लोकांचा विरोध आहे त्या गोष्टीला, का तिथं कचरा डेपो तुम्ही कचरा टाकू नका किंवा पर्यायी व्यवस्था करा, आजूबाजूला तीनशे मीटरच्या अंतरावर वस्ती आहे, आशिया खंडातली सगळ्यात मोठी रयत शिक्षण संस्था तिथे आहे, अण्णासाहेब आवटे कॉलेज आहे, या सगळ्या गोष्टी आणि लहान लहान मुलं तिथं जातात. बरं, शेतकऱ्यांना एकच समस्या नाही आहे, शेतकऱ्यांना अगदी गाईच्या चाऱ्यामध्ये तो कचरा जात होता हवेने उडून, सापांची भीती होती, अनेक म्हणजे त्या धुरापासून श्वसनाचे विकार असतील, अशा काही गोष्टी होत्या, पण दखल काही घेतली नाही. आणि आता माझ्या माहितीप्रमाणे असं कळलं आहे की या घनकचरा व्यवस्थापनासाठी शासनाने आता चार पाच महिन्यापूर्वी जागा पण मंजूर करून दिली. कोणत्याही वाडी वस्तीतल्या ग्रामस्थांना किंवा कोणालाही विश्वासात न घेता, आम्हाला कोणत्याही प्रकारची कल्पना न देता तिथं ती जागेला मंजुरी देण्यात आली आहे. तर आमच्या सगळ्या आजूबाजूच्या परिसरातील सगळ्या लोकांचा ह्या कचरा घनकचरा व्यवस्थापन ह्या कचरा डेपोला आमचा विरोध आहे. आमची मागणी अशी आहे की तो कचरा डेपो तात्काळ कुठेतरी, आम्ही सांगू शकत नाही, पण कुठेतरी शासनाने निर्जन वस्ती जिथं बुवा कुणाला त्रास होणार नाही, आमची भावना अशी नाही का आमच्यापासून हलवान लोकांना कुणाला त्रास व्हावा, कुठंतरी निर्जन वस्ती किंवा कुठं आजूबाजूला काही नाही असे कुठेतरी गायरान जागा वगैरे शोधून त्यांनी पर्यायी व्यवस्था करावी असं आमचं मत आहे. गेली वीस ते बावीस वर्ष आम्ही सगळे, मग त्याच्यात सगळे वयोवृद्ध असतील, तरुण मुलं असतील, कॉलेजला जाणारे किंवा लहान मुलं असतील, सगळ्यांना याचा त्रास आम्ही वीस पंचवीस वर्ष झालं काढत आहोत. माननीय संजय शेठ थोरात आमचे मार्गदर्शक यांच्या यांच्या कानावर आम्ही घातलं आणि सगळ्यांनी आज आम्हाला एवढी मोलाची साथ दिली. आम्हाला तुमच्याकडून हीच अपेक्षा आहे का तुम्ही पण आम्हाला काहीतरी मदत कराल या संदर्भात, एवढंच मी बोलतो.
प्रस्तावित कचरा डेपो आहे, त्या कचरा डेपोपासून जी काय बाधित लोक आहेत, तर आम्ही आज हे शेकडोच्या संख्येने आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि पत्रकार परिषद घ्यायचं कारण असं आहे की आता जो मंचर नगरपंचायत जी आहे, जी कचरा डेपो आता ज्या ठिकाणी चालू आहे, तर ती येणारी आजूबाजूची वस्ती आहे, विकास विकासवाडी असेल, जाधवमळा असेल, थोरातमळा असेल, बागलमळा असेल, कराळेमळा असेल, लोंढेमळा असेल, वृंदावन सोसायटी असेल, तसेच एकलहऱ्याचा लोंढेमळा असेल, एकलहरे गाव असेल, शिंदेवाडी असेल, ही सर्व या वस्त्या आहेत त्या कचरा डेपोपासून तीनशे चारशे मीटर पाचशे मीटर अंतरावरती आहेत. यापूर्वी या वस्त्यांना या कचरा डेपोपासून जो काय त्रास होता याबाबत नगरपंचायतीकडे या वस्तीतल्या लोकांनी वारंवार तक्रारी केल्या होत्या. तरी या तक्रारी विश्वासात न घेता नगरपंचायतीचे अधिकारी त्या ठिकाणी कचरा डेपो करायचा घाट घालतायत. महत्त्वाचं म्हणजे ही जे हा जो कचरा डेपो आहे, तर आता मी ज्या वस्त्यांची नावं सांगितली तर अंदाजे सात ते आठ हजार लोक या वस्तीमध्ये राहत आहेत. तर याहून विचार करा की एवढी मोठी वस्ती असताना नगरपंचायतीने जो काही या ठिकाणी कचरा डेपो करायचा घाट घातलाय हा नक्की योग्य आहे का? तर आता इथून मागे जो काय आम्हाला त्रास होतोय तो आम्ही आज तुम्ही पाहायला आले तर आमच्या तिथं जे काही पाण्याचे स्रोत आहे, ज्या ज्या ठिकाणी आमची लहान बाळ मुलं आम्ही पाणी पितो, तर असे पाण्याचे स्रोत त्या ठिकाणी खराब झालेले आहेत, पाणी काळी झाले काळं झालेले आहे त्या ठिकाणी. आता ह्या ज्या वस्त्या आहेत ह्या कचरा डेपोच्या तीन चारशे मीटर अंतरावरती दोन अंगणवाड्या आहेत, एक अण्णासाहेब आवटे कॉलेज आहे, एक शाळा आहे, त्याचप्रमाणे एक प्री स्कूल आहे त्या ठिकाणी. आणि ही अशी शाळा आहेत. अक्षरशः ज्यावेळी कचरा त्या ठिकाणी टाकला जातो आणि कचऱ्यावरती कचरा जेसीबीने हलवला जातो त्यावेळेस त्या ठिकाणच्या शाळा अंगणवाड्या असतील ह्या सोडून द्याव्या लागतात की एवढा घाण उग्र त्या कचरा डेपोचा त्या ठिकाणी वास असतो. ह्या वासामुळं आम्ही तर हैराण आहेच आहे, पण झालेल्या पाण्यामुळं आज आम्हाला जे काही आजार झालेत ज्याच्या ज्याच्यामध्ये बाबा आमचं कॅन्सरसारखे असतील किंवा त्या जे काही कधी कधी कचरा जाळला जातो, मागं एकाने बातमी पण केली होती त्याची जाळल्याची, तर ह्या कचऱ्यामुळं आमच्या आज फुफ्फुसाचे आजार आम्हाला त्या ठिकाणी झालेले आहेत. वारंवार तक्रारी करूनही ही नगरपंचायत त्या ठिकाणी जे काही बांधकामाचा असेल किंवा कशाचा घाट घालतंय त्यांनी का घाट घालते हा मोठा प्रश्न आहे. आणि ह्या आठ ते सात ते आठ हजार लोकांच्या आयुष्याची खेळून नक्की नगरपंचायतीला मिळणार काही याचाही विचार नगरपंचायतीने त्या ठिकाणी करावा. ह्या कचरा डेपोला आमच्या नागरिकांचा विरोध हा पहिल्यापासून कायम राहणार आहे. त्या ठिकाणी कचरा डेपो त्या ठिकाणी हलवावा आणि तेथे कचरा टाकू नये अशी आमची या ठिकाणी पूर्णपणे आम्ही सर्व जो बाधित शेतकरी आहोत हे आमची त्याच्यामध्ये भूमिका आहे. अक्षरशः आम्ही व्यवसाय शेतकरी म्हणून ज्यावेळेस शेतात जातो त्यावेळेस शेतामध्ये आमच्या प्लास्टिक कचरा त्या ठिकाणी उडून आलेला असतो, गायांच्या चाऱ्यामध्ये प्लॅस्टिक कचरा असतो. त्याच्यामुळं आम्हाला आज दुग्ध व्यवसायाला व्यवसायाला शेतीच्या व्यवसायाला या या, या कचरा डेपोमुळे अडचण येत आहे. आता विषय असा आहे की त्या ठिकाणी बांधकाम करून जर न नगर जे नगर पंचायती सीओ आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की आपण त्याच्यावर प्रक्रिया करणार आहोत किंवा काय करणार आहोत, पण मात्र कचऱ्याचा त्याच्यामुळं पुढेही आम्हाला त्रास कमी होणार नाही, कारण या ठिकाणी आम्ही भरपूर ठिकाणी पाहिलं आजूबाजूच्या लोकांना हा त्रास होतच आहे. दुसरा असं का तिथून मंचरची जी पाणी पुरवठा योजना आहे टाकीची त्या ठिकाणी पाचशे मीटरच्या अंतरावरती आहे. तसं पाहायला गेलं तर नगरपंचायतीचं असं म्हणणं आहे का त्यांनी बऱ्याचशा विभागांच्या परवानग्या घेतल्या आहे, पण तसं माझ्या ऐकू माहितीनुसार ज्या काही परवानग्या आहेत त्याच्यामध्ये पाचशे मीटरच्या आतमध्येच आदिवासी मुलांचे वसतिगृह असेल, रयत शिक्षण संस्थेचे लहान मुलांचे इंग्लिश मिडियम स्कूल असेल, मंचर सिटी म्हणजे ज्या ठिकाणी मोठी मंचर सिटी बसणार आहे नवीन ती आहे, पाणी पुरवठे स्रोत आहेत, पाचशे मीटर जुना चांडोलीची वस्ती आहे, मंचर पोलीस स्टेशन अक्षरशः तिथून हाकेच्या अंतरावर आहे. त्याचबरोबर अण्णासाहेब आवटे कॉलेज असेल, शिंदेवाडी असेल, ही सगळे जे वस्त्या आहेत किंवा हे सगळं आहे, जर हे जर काय जर तसं पाहायला गेलं तर पाचशे मीटरच्या आतमध्ये कचरा डेपो करायचा नसतो या, या सगळ्या याच्यापासून त्या विभागांना दिसलं नाही का, का नुसतं कुठंतरी कार्यालयात बसून हे सगळे त्यांनी रिपोर्ट बनवले आहेत का? आणि दुसरं असं का ठीक आहे हे सगळं आहे, पण आज कचरा जो काही कचरा आहे तो कचरा घेऊन जाणाऱ्या कंपन्या असतील किंवा खरेदी करणाऱ्या कंपन्या असतील, जर या कंपन्या असताना जर त्या ठिकाणी आज आज जर पाच सहा कोटीचं जर बांधकाम करायचंय ते बांधकाम कशासाठी करायचंय? आज तसं पाहायला गेलं तर कचऱ्याची व्यवस्था होती का नुसतं मंचरचे ठेकेदार पोसायचं म्हणून हे बांधकामं करायचे आहेत का सीओंना? जर व्यवस्था होती, लोकांचा आरोग्याचा प्रश्न त्याच्यातून मिटतोय, तर फक्त ज्या पद्धतीने फक्त त्यातून कुठं दोन रुपये मिळतील किंवा हे मिळतील हे त्यातून पाहायचंय का? तर आमचा ह्या कचरा डेपोला पूर्णपणे हा विरोध असणार आहे. जर यदा कदाचित येणाऱ्या काळामध्ये जर कचरा डेपोच्या ठिकाणी येणाऱ्या गाड्या जर त्यांनी बंद केला नाही, कचरा टाकायचा बंद केला नाही, तर आम्ही तिथं कचरा पडून देणार नाही, आम्ही गाड्या त्या ठिकाणी येऊन देणार नाही, आम्ही अक्षरशः गाड्यांपाशी झोपू. पण त्या ठिकाणी आम्ही येणाऱ्या काळामध्ये जर लवकरात लवकर त्या ठिकाणी कचरा टाकायचा बंद केला नाही तर आम्ही आंदोलनाचा पवित्रा घेतलेला, आम्ही वेळ वेळ पडल्यानंतर आम्ही येणाऱ्या काळामध्ये आमरण उपोषणही करणार आहोत. मात्र त्या ठिकाणी कचरा डेपो हलवावा अशी आमच्या सर्व बाधित शेतकऱ्यांची पूर्णपणे आणि ठाम मागणी आहे. आमचा कोणत्याही विकासाला विरोध नाही, पण पर्याय उपलब्ध असताना आमच्या सात ते आठ हजार लोकवस्ती असणाऱ्या लोकांच्या आरोग्याशी खेळायचा नगरपंचायतीला काय अधिकार, असा आमचा सिवनला प्रश्न आहे.
त्या ठिकाणी जे कचरा टाकतात त्या ठिकाणी ते जे वेस्ट येतं मटेरियल, अन्न त्यामध्ये असतं, त्या ठिकाणी अनेक कुत्री पण त्यावर जगत असतात, त्या ठिकाणी हैदोस घालतात, त्यापासून काही त्रास होतो का मानवी वस्तीला?
तसं पाहायला गेलं तर त्या ठिकाणी जे काय वेस्ट येतं, म्हणजे ज्या पद्धतीनं सी ओ जरी सांगत असले, सी ओ कागदावर सांगतात का वेस्ट इकडे आम्ही देतो तिकडे देतो, पण आम्ही ज्यावेळी ग्राउंडला जातो आम्ही तिथं शे-, तिथंच राहतो. पाहिल्यानंतर तिथं, अ, जे काही चिकन सेंटरचं वेस्ट असेल किंवा आमच्या आज फोटोसुद्धा आहेत, अ, फोटो आहेत का ते? हां, का ज्याच्यामध्ये आम्ही किती आम्ही आता चार दिवसापूर्वी गेलो होतो त्या ठिकाणी, तर आम्हाला ते मेडिकल वेस्टही त्याच्यामध्ये दिसलं. तर ठीक आहे, जे काही असेल ते मेडिकल वेस्ट असेल किंवा असेल, पण त्याचा जो काही त्रास आहे तिथं कुत्रे असतील किंवा हे असतील, हा त्रास आम्हाला तिथं, अ, आहे, जे कंपल्सरी आहे ते, ते ते विषय नाही. त्याचे आमच्याकडे फोटोसुद्धा आहेत. मेडिकल वेस्ट सहित, अ, चिकनचं जे काही, अ, असतं वेस्टेज ते त्या ठिकाणी शंभर टक्के आहे आणि त्याच्यामुळं दुर्गंधी भयानक त्या ठिकाणी सुटते. तुम्हाला सांगितलं की मी ते मुलांना ऐनवेळी दुपारी जर मशीन चालू झालं तिथं उकरायला तर मुलांना सोडायला लागतं, अक्षरशः कल्चर जरी मारलं तरी वास थांबत नाही, दुर्गंधी थांबत नाही, एवढी भयानक परिस्थिती त्या ठिकाणची आहे.
अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.